हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील कुमारी शुक्रा सयाजीराव पाटील यांची सिंधुदुर्ग येथील तलाठीपदी निवड झाली. कुमारी शुक्रा पाटील हिनं अत्यंत कष्टानं व जिद्दीनं हे यश संपादन केलं आहे. तिचं 12वीपर्यंतचं शिक्षण शिरोळ येथील पद्माराजे विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे झालं. त्यानंतर पदवीपर्यंतचं राजाराम कॉलेज कोल्हापूर येथे झालं. शुक्रा हिने 2016 पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिने MPSC शिक्षणाला सुरुवात केली आणि तिला यश मिळालं व तिची सिंधुदुर्ग जिल्हा तलाठीपदी निवड झाली. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण अतिग्रे गावातून कौतुक होतंय. निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार अतिग्रे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच बाबासो पाटील, सदस्य भगवान पाटील, सदस्या कलावती गुरव, अक्काताई शिंदे, कल्पना पाटील, दीपाली पाटील, वर्षा बिडकर, सदस्य अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, राजेंद्र कांबळे, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, ग्रामविकास अधिकारी अशोक मुसळे, सामाजिक कार्यकर्ते धुळवा पाटील, सचिन पाटील, माजी सरपंच प्रशांत गुरव, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील, प्रदीप पाटील, उत्तम पाटील, सतीश पाटील, अनिल चौगुले, अजित पाटील, अमर पाटील, माजी उपसरपंच प्रवीण पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश मुसळे, राजवर्धन पाटील, दादासो पाटील, आदित्य पाटील, कुणाल पाटील, हिमालय पाटील व सर्व राजर्षी शाहू आघाडीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.